जयसिंगपूर मधिल जयप्रभाची कुमारी दिव्या पाटील सुवर्णपदकाची मानकरी. बेंगलोर येथे नुकत्याच उत्साहात पार पडलेल्या शालेय राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत जयप्रभा English Medium High School and Junior कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी दिव्या शरद पाटील हिने दुहेरी सुवर्णपदक पटकावत डॉक्टर जे जे मगदूम संस्थेचे नाव राज्य व राष्ट्रीय पातळीवर उज्ज्वल केले आहे. स्पर्धेतील अत्यंत कठीण गटामध्ये खेळताना दिव्याने वैयक्तिक तसेच सांघिक प्रकारात सुवर्णपदकाची कमाई करून आपली बुद्धिमत्तापूर्ण खेळी आणि दमदार रणनीतीची प्रभावी छाप पाडली. स्पर्धेत देशभरातील विविध राज्यांमधून अव्वल बुद्धिबळपटूंनी सहभाग नोंदवला होता. कठोर प्रतिस्पर्ध्याचा सामना करत दिव्याने संयम, एकाग्रता आणि नेमकेपणाचा उत्तम नमुना सादर केला. तिच्या सलग विजयांनी प्रेक्षक आणि प्र परीक्षकांचेही विशेष लक्ष वेधून घेतले. दिव्याच्या या भव्य यशाबद्दल संस्थेचे chairman doctor Shri Vilas Vijayrao Magdum, vice chairperson advocate doctor सौ सोनाली मगदूम, कॅम्पस डायरेक्टर श्री संदीप रायन्नावर, डॉक्टर सुनील अडमोटे, मुख्याध्यापिका सौ स्मिता पाटील व क्रीडा शिक्षक श्री राहुल सरडे यांनी हार्दिक अभिनंदन करून तिच्या जिद्दीचे आणि कष्टाचे आणि सातत्यपूर्ण सरावाचे कौतुक केले. शिक्षकांच्या योग्य मार्गदर्शनामुळे आणि कुटुंबियाच्या मजबूत पाठिंब्यामुळे हे यश शक्य झाले, असे कुमारी दिव्या म्हणाली. हे यश माझ्या पालकांचे, शिक्षकांचे आणि संस्थेचे आहे. सातत्यपूर्ण सराव आणि योग्य मार्गदर्शन यांच्यामुळेच मी हे मिळवू शकले. पुढे आंतरराष्ट्रीय स्तरावर पदके जिंकण्याचे माझे लक्ष्य आहे, असेही तिने नमूद केले. या दुहेरी सुवर्णाने दिव्या पाटीलने आपल्या प्रतिभेचा ठसा उमटवत भविष्यातील बुद्धिबळ विश्वात आशादायी खेळाडू म्हणून स्वतःचे स्थान अधिक भक्कम केले आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी नेत्रदीपा पाटील.